मी प्रणिता सर्जेराव कदम, गाव ठिकपुर्ली. या दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस या दिवशी प्राथमिक आरोग्य केंद्र ठिकपुर्ली व महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्यामार्फत एच पी व्ही लसीकरण दे दिले आहे. मला ही लस घेतल्यानंतर कोणताही त्रास झाला नाही. तरी मला लस घे मला ही लस दिल्याबद्दल मी प्राथमिक आरोग्य केंद्र ठिकपुर्ली व महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग विभागाची मी मी आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रावणी पाटील. ही अत्यंत महत्त्वाची लस आहे. या लसीचा फायदा म्हणजे पुढे जाऊन गर्भाशयाचा कॅन्सर होऊ नये हा आहे. पु पुढचा धो धोका आपण आधीच टाळू शकतो या लसीमुळे. या लसी या लसीवर मोठमोठ्या डॉक्टरांनी अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की आठ मिनिटात एक महिला मृत्युमुखी पडते. असं लक्षात आल्यानंतर सरकारने, शासनाने असा निर्णय घेतला की प्रत्येक शाळेमध्ये हा उपक्रम राबवावा की प्रत्येक प्रत्येक मुलीला लस द्यावी. खरंच मी शासनाचे आभारी आहे.
एच पी व्ही लस दिल्या दिल्यामुळे दिल्या दिल्याबद्दल मी प्र पा प्राथमिक कें प्राथमिक आरोग्य केंद्र ठिकपुर्ली व महाराष्ट्र महाराष्ट्र शासन आरोग्य केंद्र आरोग्य आरोग्य विभाग यांचे आभारी आहे.
धन्यवाद.